नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणाऱ्या कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठेने स्किप करता कांदा दरामध्ये होत आहे चांगली वाढ तर मित्रांनो बाजार समिती जुन्नर नारेगाव या ठिकाणी अवक बहात्तर क्विंटल कमीत कमी तीनशे एसर चंद्र आहे नऊशे जास्तीत ज्या दर पंधराशे रुपये क्विंटल बाजार समिती पुणे या ठिकाणी अवक अकरा क्विंटल कमीत कमी बाराशे एसर संत्रे तेराशे पन्नास जास्तीत ज्या पंधराशे रुपये क्विंटल पुणे मांजरी या ठिकाणी अवक सदुसष्ट क्विंटल कमीत कमी चारशे सरसंद्र आठशे जास्तीत ज्या दर बाराशे रुपये क्विंटल पुणे मोशी या ठिकाणी अवक चारशे छप्पन्न क्विंटल कमीत कमी चारशे सरसंद्रा सातशे जास्तीत ज्या दर एक हजार रुपये क्विंटल बाजार समिती पुणे या ठिकाणी अवक नऊ हजार सातशे शहात्तर क्विंटल या ठिकाणी कमीत कमी जर तीनशे सरसंधारे नऊशे जास्तीत जास्त पंधराशे रुपये क्विंटल तर मित्रांनो नवीन आलेचाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील